14 ऑक्टोबर रोजी झाशीराणी चौक बायपासकडून MH 05 AZ 2651 नंबरची कार अतिशय वेगाने येऊन हिंदू स्मशानभूमी मूर्तिजापूर मार्गावर रस्त्याच्या बाजूला झाडाखाली बसलेल्या 4 ते 5 व्यक्तींना धडक मारून कार हिंदू स्मशानभूमीच्या गेटला जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात एका व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनास्थळावरून काही नागरिकांनी जखमींना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे नेले असता अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मोरे यांनी जखमींवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी Amravati येथे रेफर केले. यावेळी उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे मदतीसाठी brother Sawan Kolhe, X-ray technician Mansingh Thakur, कक्षसेवक सचिन हनुमंते, मोहम्मद मुन्नीवाले, मेस्को सिक्युरिटी महेंद्र घुडे, घोडेस्वार श्याम सवई, रुग्णसेवक रमेश देशमुख हजर होते. या घटनेचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशन करीत आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.